सखींनो, आज तुमच्यासाठी खूप सुंदर आणि अप्रतिम कमी किमतीच्या काठपदराच्या साडी घेऊन आलेली आहे. स्टार्ट टू एंडपर्यंत सगळ्या ताईंनी आजचा व्हिडिओ बघायचा आहे. व्हिडिओ कुठंही स्किप न करता पूर्ण व्हिडिओ स्टार्ट टू एंडपर्यंत बघायचा आहे आणि काठपदराच्या साड्यांचं कलेक्शन वन बाय वन सगळे कलर मी तुम्हाला दाखवणार आहे. सगळ्यांना अप्रतिम अशी काठपदराची साडी तुमच्यासाठी खास घेऊन आलेली आहे. अगदी बजेटमध्ये सगळ्यांना परवडेल या किमतीची आज खूप सुंदर काठपदराची साडी तुमच्यासाठी खास आणलेली आहे. सुंदर असा हा रामा ग्रीन कलर आहे. रामा ग्रीन कलरला मस्त जांभळ्या रंगाचं मरून टाईप मिक्स असं कॉम्बिनेशन जात आहे. बघून घ्यायचं आहे. एक साडी आपण बघूया, त्यानंतर न वन बाय वन सगळे कलर आपण शो करणार आहोत. बघून घ्यायचं आहे. हा त्याचा पदर असणार आहे. साडी व्यवस्थिशीर बघून घ्या, अगदी सॉफ्ट मटेरियलमध्ये असणार आहे. मटेरियल क्वालिटी अगदी व्यवस्थिशीर आहे, फुलणार वगैरे अजिबात नाही. मस्त सुंदर असं चापून चुपून बसणारी ही आपली काठपदराची साडी आहे आणि हा त्याच्या कॉन्ट्रास्टमध्ये ब्लाऊज जाणार आहे. राणी पिंक कल पिंक कलरमध्ये मस्त सुंदर हॉट पिंक कलर मिक्स आहे. पिंकिश कलर थोडासा मिक्स जातो आहे. हा त्याचा ब्लाऊज पीस जाणार आहे आणि हा त्याचा पदर आहे. पदर हा पूर्ण भर पदर जातो आहे, बघू शकता. ज्यांना क्लिअर दिसत नसेल तर त्यांच्यासाठी आपण फोटो स्पेशल प्रोव्हाइड करूया व्हॉट्सॲपवर, काही टेन्शन नाही आहे. पण आता जो व्हिडिओमध्ये जोपर्यंत तुमचा लक्षात येत असेल तर बघायचं आहे. मस्त हा सुंदर भर पदर असतो आणि कॉन्ट्रास्टमध्ये त्याला ब्लाऊज जाणार आहे. जशी बॉर्डर असणार आहे, काठ जसा असणार आहे त्याला कॉम्बिनेशन पदर आणि ब्लाऊज पीस येणार आहे. लक्षात घ्यायचं आहे. वन बाय वन सगळे कलर मी तुम्हाला शो करते आहे. मस्त आणि सुंदर असा हा रामा ग्रीन कलर आहे, बघून घ्यायचा आहे. मिक्सअप पेट्रोल ब्लू किंवा तुम्ही काय म्हणता त्याला पिकॉक कलरसुद्धा म्हणू शकता. कलर कॉम्बिनेशन खूप सुंदर आणि अप्रतिम दिलेला आहे. आवडलं असेल तर स्क्रीनशॉट घेऊन ठेवा. वन बाय वन सगळे कलर बघून घ्या आणि त्यानंतरनं बुक करायची आहे. पुढचा कलर बघायचा आहे. मस्त असा हा पीच कलर आहे. पीच कलरला सुंदर असं जांभळ्या रंगाचं कॉन्ट्रास्ट आहे, बघून घ्यायचं आहे. साडीचा पदर आपण बघून घेऊया. ही त्याची बॉर्डर आहे, लक्षात घ्यायचं आहे. बॉर्डर कशी आहे, सुंदर आणि अप्रतिम आहे की नाही. बॉर्डर पण खूप सुंदर आहे, पदर पण खूप सुंदर कॉम्बिनेशनमध्ये आलेला आहे. पदर बघून घ्यायचा आहे. प्रॉपर असा निळा रंग दिलेला आहे त्याला. पदर पण खूप मस्त आहे. सगळ्या साड्यांचे कलर खूप अप्रतिम आलेले आहे. ब्लाऊज बघायचा आहे. ब्लाऊज हा निळ्या रंगाचा आहे, पदर सुद्धा निळा आहे. जांभळा तुम्हाला कॅमेरामध्ये दिसतो आहे, पण ॲक्च्युली हा कलर आहे जो निळ्या रंगाचा आहे आणि ब्लाऊज पीस देखील प्लेन नाही. ब्लाऊजला सेल्फ डिझाईन आहे. जवळ मी शो करते आहे पण कॅमेरा कॅप्चर करत नसल्यामुळे तुम्हाला क्लिअर दिसत नाही. बघा इथं एक डिझाईन तुम्हाला थोडीशी शो होत असेल तर बघू शकता. ब्लाऊज हा प्लेन नाही, ब्लाऊजला सुद्धा सेल्फ डिझाईन मस्त अशी सेल्फ डिझाईन दिलेली आहे, बघून घ्या.
जवळ दाखवण्याचा प्रयत्न करते आहे. बघायचं आहे कलर कॉम्बिनेशन किती सुंदर आणि अप्रतिम आहे. पीच कलर, पीच कलरला मस्त असा निळ्या रंगाचं कॉन्ट्रास्ट जाणार आहे. जर कलेक्शन आवडलं असेल तर नक्की नवीन मैत्रिणींनी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. आपली चॅनलची लिंक ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ऑलरेडी दिलेली असते. सगळ्यांनी लाईव्ह जॉईन करून घ्यायचं आहे. रोज आपल्या यूट्यूब चॅनलवर लाईव्ह असतात. सुंदर सुंदर स्वस्त आणि मस्त साडीचं कलेक्शन तुम्हाला रोज आपल्या यूट्यूब चॅनलवर बघायला मिळणार आहे. मस्त असा हा पीच कलर आहे. पीच कलरला निळ्या रंगाचं मस्त असं कॉन्ट्रास्ट जाणार आहे. त्यातला पुढचा रंग बघून घ्यायचा आहे. मस्त असा हा पीच कलर आहे. डिझाईन थोडीशी चेंज आलेली आहे. मटेरियल क्वालिटी सॉफ्टमध्ये आहे, फुलणार वगैरे अजिबात नाही. प्लेटिंग पण खूप मस्त चापून चुपून बसणार आहे. तर तुम्ही बिनधास्त परचेस करू शकतात, टेन्शन अजिबात घ्यायचं नाही आहे. निळ्या रंगाचं मस्त त्याला कॉन्ट्रास्टमध्ये पदर आणि ब्लाऊज पीस जाणार आहे. बघून घ्यायची आहे. साडीला पूर्ण अशी सेल्फ डिझाईनसुद्धा दिलेली आहे. ब्लाऊज पीस तुम्हाला कॉन्ट्रास्टमध्ये जाणार आणि ब्लाऊज पीसला देखील डिझाईन येणार आहे. प्रत्येकी ब्लाऊजला तुम्हाला डिझाईन मिळणार आहे. त्यातला पुढचा रंग बघूया. खूप सुंदर आणि मस्त असा हा बॉटल ग्रीन कलर आहे. बॉटल ग्रीन कलरला मस्त असं मरून कलरचं कॉम्बिनेशन जाणार आहे. अप्रतिम असं कॉम्बिनेशन आहे, बघून घ्यायचं आहे. कलर खूप सुंदर आणि मस्त मस्त कलर आलेले आहेत. सगळे कलर बघायचे आहे, त्यानंतरने बुकिंग करायची आहे. प्राईस देखील तुम्हाला सांगणार आहे. थोडंसं वेट करा, सगळे कलर आधी बघून घ्या आणि त्यानंतरने मी तुम्हाला लास्टमध्ये प्राईस देखील सांगणार आहे. ठीक आहे. मस्त असा सुंदर असा हळदी पिवळा रंग आहे. नवरी मुलीसाठी जर हळदीसाठी हवा असेल तर अगदी अप्रतिम दिसणार आहे. कलर कॉम्बिनेशन बघायचं आहे. सॅप ग्रीन कलरचं त्याला मस्त असा हा पदर जाणार आहे. काठ जशी तुमची असणार तशी या प-, काठ जशी आहे तसाच पदर तुम्हाला येणार आणि ब्लाऊज पीस देखील कॉन्ट्रास्टमध्ये जाणार आहे. ठीक आहे. साडीचं कलेक्शन कसं वाटलं ते अगदी कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायचं आहे. आणि आप-, हा जो व्हिडिओ आहे तो जास्तीत जास्त तुमच्या मैत्रिणींपर्यंत व्हॉट्सॲप ग्रुप, फेसबुक ग्रुप जर असेल तर तिथं नक्की आवर्जून शेअर करायचा आहे आणि जास्तीत जास्त मैत्रिणींपर्यंत आपला हा व्हिडिओ पोचवायचा आहे. पुढचा रंग बघून घ्या. खूप सुंदर आणि मस्त असा हा नेव्ही ब्लू कलर आहे आणि नेव्ही ब्लू कलरचं कलर कॉम्बिनेशन केवढं उठून आणि मस्त असं अप्रतिम दिसतं आहे, बघायचं आहे. मरून कलर खूप सुंदर आणि त्याला कॉम्बिनेशन मस्त जुळणारं कॉम्बिनेशन आहे. जर तुम्हाला फोटो हवे असतील तर फोटो देखील आपण आधी प्रोव्हाइड करूया. घाई गडबड बुकिंगसाठी माझी अजिबात नाही. आरामात साडी बघून घ्या, समजून घ्या, मटेरियल क्वालिटी समजून घ्यायची आहे आणि त्यानंतरच बुक करायची आहे. ठीक आहे. बघून घ्या, कलर खूप सुंदर आहे. सी ओ डी आपल्याकडे उपलब्ध नसते ताई, ऑनलाईन पेमेंट असतं, टेन्शन घ्यायचं नाही. तुमचं पार्सल तुमच्यापर्यंत पोहोचवण्याची व्यवस्था मी करत असते. त्यातला पुढचा रंग बघून घ्यायचा आहे. वाव, असा पैठणी कलर आहे. सगळ्यांना आवडणारा हा पैठणी कलर आहे. खूप सुंदर आणि अप्रतिम आहे. कलर कॉम्बिनेशन बॉर्डरचं बघून घ्यायचं आहे. बॉर्डरवरचं काम बघून घ्यायचं आहे, किती सुंदर आणि अप्रतिम असं काम दिलेलं आहे.
सगळे कलर खूप सुंदर आणि मस्त झालेले आहे. मरून कलर आहे, मरून कलरला मस्त असं जांभळ्या रंगाचं कॉन्ट्रास्ट आलेलं आहे. तेराशे पन्नास रुपये या साड्यांची प्राईज असणार आहे. ज्यांना आवडलं असेल तर त्यांनी फास्टमध्ये आपली ऑर्डर बुकिंग करून घ्यायची आहे. तेराशे पन्नास रुपये ही सगळ्या दादांना परवडेबल आहे. असली किमतीची आज काठपदराची साडी दिलेली आहे. ज्यांना पण आवडली असेल तर पटकन व्हॉट्सअप करायचं आहे आणि आपली ऑर्डर बुकिंग करून घ्यायची आहे. तेराशे पन्नासमध्ये खूप सुंदर आणि परवडेबल साडीची प्राईस तुम्हाला दिलेली आहे. साडी तुमच्या हातात आल्यानंतर तुम्ही नक्की फीडबॅक द्यायचा आहे, कारण की अप्रतिम अशी साडी आपल्याकडे तुम्हाला मिळून जाणार आहे. त्यासाठी आपल्याला रोज तुम्हाला यूट्यूब चॅनलवर आपले लाईव्ह असतात, लाईव्ह बघायचे आहे आणि सुंदर सुंदर साड्या तुम्ही बुकिंग करून घ्यायचा आहे. चला आज पुरतं एवढं, उद्या भेटूया आपण नवीन कलेक्शन.